नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चविष्ट अशी 5 मिनिटात तयार होणारी दह्याची कढी बघणार आहोत आणि ही दह्याची कढी फुटू नये यासाठी सुद्धा काही आपण टिप्स सुद्धा बघणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि आज आपण जी दह्याची कढी बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये आपण बेसन वगैरे काही वापरणार नाही आहोत, तरी सुद्धा आपली कढी मस्त जाडसर आणि चविष्ट होणार आहे. आणि चविष्ट कढी होण्यासाठी काय करावे आणि कढी फुटू नये यासाठी काय करावे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर पहिलं आपल्याला ही कढी दही आहे तो आपल्याला पहिला असा फेटून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम स्मूथ असा करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, म्हणजे कसं आहे ना, कढी जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा मग काय असं बारीक बारीक असं दिसतं, ते दिसायला नको, त्यासाठी आपल्याला अशी चांगली अशी फेटून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि एकदा पुन्हा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जितपत पाणी हवं आहे ते आपण नंतर टाकणार आहोत. हे बघा, हे आता आपल्या इथे रेडी झालेलं आहे. तर इथे मी एक टोप घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेलाच्या ऐवजी इथे तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता, पण मी इथे तेल घालते. तेल आपल्याला एकदम मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. तर चविष्ट कढी आपल्याला जर बनवायची असेल तर काय करायचं आहे ते आता आपण पहिलं बघूया. तर पहिलं आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी आपल्याला छान अशी तडतडून द्यायची आहे. हे बघा, मोहरी आपली ते तडतडायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत जिरं. हे बघा, जिरं सुद्धा छान असं इथे फुललेलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हिंग. बघा, हिंग सुद्धा आपल्या इथे आता छान असं फुललेलंच आहे. आता आपल्याला याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. हे बघा, इथे मी लसूण ठेचून घेतलेलं आहे. आता हे लसूण आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. पहिलं कसं आहे ना, फोडणी आहे ना ही छान अशी बसली ना एकदम कडकडीत की जी कढी आहे ना एक नंबर होते. म्हणजे काही करावं लागत नाही, फक्त आपली फोडणी आणि छान अशी करून घ्यायची आहे, म्हणजे आपली कढी एक नंबर होणार आहे. हे बघा, इथे लसूण आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी मिरची. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट जितपत हवी आहे तशी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, मिरची आपली इथे घालून झालेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, आता हे सुद्धा आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी फोडणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. बघा, कडकडीत एकदम.
हे बघा, इथे आता आपली फोडणी मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपण हळद घालणार आहोत. आता हे आपल्याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस थोडा आपण मीडियमवरच ठेवलेला आहे आता. आणि याच्यामध्ये आपल्याला आपण जी दही आपण फेटून घेतले ते आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त असं. आता मात्र आपल्याला गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही ढवळून घेऊया पहिला. बघा, मस्त जाडसर झालेलं आहे. आता तुम्हाला जितपत याच्यामध्ये पाणी घालायचं तेवढं तुम्ही इथे घालू शकता. आता मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालते. ढवळून घेऊया एकदा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. एकदम झटपट अशी कढी होते आणि एकदम टेस्टी लागते बघा. त्यानंतर मी ते एक 2-3 दाणे फक्त साखरेचे टाकते, म्हणजे चवीसाठी. तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही नाही टाकली तरी चालणार आहे. आता आपल्याला गॅस थोडा मोठा करायचा, म्हणजे मीडियम वगैरे ठेवला तरी चालणार आहे. फक्त काय करायचं आहे बघा, गॅस मोठा केला ना की आजूबाजूने थोड्या बुडबुडी यायला लागतात, म्हणजे अशी उकळ यायला लागते. ती आपल्याला दिसलं ना की लगेच आपल्याला अशी पळी मारून घ्यायची आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल इथे, तर लगेच पळी मारून घ्यायची आपल्याला. म्हणजे आपल्याला फक्त या कढीला ना उकळ अजिबात काढून घ्यायची नाही आहे. जर तुम्ही इथे उकळ काढलीत ना तर मग कढी आपली ही लगेच फुटली जाते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कढी ही सारखी ढवळत राहायची आहे मधून मधून. हे बघा अशा. जर तुम्ही कमी गॅस असेल तर थोड्या वेळाने आणि जर फास्ट असेल तर आपल्याला असं ढवळतच राहायचं आहे. बघा, म्हणजे मस्त अशी कढी आपली इथे तयार होते आणि बिलकुल बी फुटत नाही. त्यासाठी फक्त एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गॅस बिलकुल बी मोठा करायचा नाही आहे. म्हणजे मोठा केला तरी आपल्याला उकळ त्याला काढून घ्यायची नाही फक्त. पाहू शकता इथे मस्त अशी कढी इथे आपली आता रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण थोडी मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी कढी इथे आपली आता तयार झालेली आहे. आता मी ही काढून घेते. तर इथे आपली मस्त चविष्ट अशी झटपट अशी दह्याची कढी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दिसते आणि टेस्टी पण लागते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.